संगमनेर तालुक्यामधील हिवरगाव पठार येथे जनहित प्रतिष्ठान हिवरगाव पठार यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये स्वामी समर्थ साकूर यांनी विजेतेपद पटकावलं, तर खातगाव टाकळी संघाने उपविजेतेपद पटकावलं. विश्वनाथ डोळझाके, संतोष डोळझाके, गणेश लेंडे, बन्सी लेंडे, रमेश पाटील, बोरुडे सर, आसिफ शेख, गजानन खडे, विलास साळुंके, बुडनबाई शेख, बाबासाहेब नागरे, कारभारी सांगली आदी मान्यवरांनी स्पर्धेला उपस्थिती लावली होती. स्पर्धेच्या बक्षीस वितरणादरम्यान जनहित प्रतिष्ठानतर्फे राष्ट्रीय स्टुडंट ऑलिम्पिक दोन हजार सोळाचे विजेते विद्यार्थी वैशाली भोर, पाटीलभाऊ खेमनर, विकास शेंडगे यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी जनहित प्रतिष्ठानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर डोळझाके आणि नवनाथ मिसाळ यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जनहित प्रतिष्ठान हिवरगाव पठार येथे हे ज्ञानेश्वर पाटलांनी स्थापन केलेलं आहे आणि त्याच्या मागे ते बहुउद्देशीय प्रतिष्ठान आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे सामने भरवले जातात आणि अनकंडिशनल सपोर्ट केला जातो. लोक सपोर्ट करतात, परंतु कंडिशनल नसते की तुम्ही आम्हाला काहीतरी द्या मग आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. परंतु यांनी आता सदोतीस मुलं दत्तक घेतलेली आहेत. तुमच्याकडे अशी मुलं काही असतील तर त्यांची नावं त्यांना कळवा. त्या मुलांना शैक्षणिक दत्तक म्हणून घेतात ते आणि त्यांचा पूर्ण शाळेचा खर्च त्यांच्याकडून चालवला जातो. हे या हिवरगावच्या भूमीत घडतं, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. म्हणून सांगतानाही असं वाटतं की आम्ही त्या गावामधले रहिवासी आहोत जेथे ज्ञानेश्वर पाटील राहतात, याचा सुद्धा आम्हाला त्या दृष्टीने अभिमान वाटतो.
मित्र, तसं बघितलं मी एकदम गरीब घराण्यातला मुलगा आहे, हे बाकीच्या इथल्या सर्वांना माहित आहे, कदाचित तुम्ही लांबून आलेले माहिती नसाल. हे माझे परमपूज्य वडील विश्वनाथ डोळझाके यांनी अतिशय हलाखीचे देऊन म्हणजे एकशे पाच रुपये मंथली आयुष्य काढून यांनी मला लहानचं मोठं केलं. त्यांचे ऋण माझ्याच्याने मी बाय कांगाची कातडी काढून जोडी बनवली तरी फिटणार नाहीत, एवढं ऋण त्यांचे माझ्या अंगावर आहेत. आणि आज मी उभा आहे केवळ त्यांच्या पुण्याईवर. मित्रांनो, तुम्हाला सांगा, मी शॉर्टकटमध्ये सांगतो, हे मी जे काम चालू केलं दोन हजार दहा मध्ये, दोन हजार मध्ये दहा मध्ये काम चालू केल्यानंतर मी एक दोन विद्यार्थ्यांना मदत पोहोचवण्याचं काम शाळेमधून चालू केलं. पहिल्यांदा गावापासून सुरुवात केली, दोनचे तीन, तीनशे चार, चारचे शाळा असे वाढवत वाढवत आज माझ्याकडे सोळा शाळांचे पाचशे चाळीस विद्यार्थी वर्षभर लागणारी स्टेशनरी वापरतात. आणि माझ्याकडे बत्तीस मुली, पंचवीस मुली आणि सात मुलं माझ्याकडे दत्तक आहेत. हा जनहितचा प्रसार मी पहिल्यापासून ज्यावेळेस छोटा प्रकार चालू केला आणि तो आज इथपर्यंत आणून ठेवला. आता तुम्ही सांगाल का हा माणूस काय करतो काय आणि एवढे पैसे आणून कुठं आणतो कुठून? गेली सात वर्ष तुम्हाला मी मित्र सांगायला मला अभिमान वाटतो. आणि दोन मिनिटं तुम्ही थांबा, नक्कीच ऐका, कारण हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. गेली सात वर्ष माझ्या पगारातला एकही रुपया माझ्या घरात दिला नाही. मी माझ्या पगारातला एकही रुपया माझ्या घरात मी दिलेला नाही. आणि ही सर्वच कृपा जी असेल ती माझा मुलगा किशोर, मुलगी माझी स्वाती, माझी पत्नी आणि माझे वडील.
News reporter Sonali Shelke, S nine media, Sangamner.